सगळ्यांचं मनापासून स्वागत. आता संध्याकाळचे साडेचार वाजलेले आहेत आणि सकाळी जे कपडे धुतले होते ते आता दोरीवर वाळत घातलेले, ते आता वाळलेले आहेत आणि आता मी ते घरात घेऊन चालली आहे. आता त्यांच्या सगळ्यांच्या घड्या घालते आणि व्यवस्थित प्रत्येकाच्या कप्प्यामध्ये ठेवते, म्हणजे आंघोळीच्या वेळेस उद्या सकाळी प्रत्येकाला आपापले कपडे सापडतात, नाही तर मग कपडे सापडत नाहीत. आणि त्यामुळे मी आता हे सगळे कपड्यांच्या घड्या घालायला लागली आहे. आता माझ्या कपड्यांच्या घड्या घालून झालेल्या आहेत आणि मी व्यवस्थित सगळे कपडे ठेवलेले आहेत. आणि आता मला घर स्वच्छ करून घ्यायचं आहे, कारण असं म्हणतात की दिवस मावळल्यानंतर हातात झाडू घ्यायचा नसतो. आणि आता थंडीचे दिवस असल्यामुळे लवकरच दिवस मावळतोय, म्हणजे सहा सव्वा सहाला तर दिवस मावळतो. मग त्याच्या आधीच सगळं झाडून घेतलं की मग बाकीच्या कामाला आपण रिकामं होतो. आणि त्याच्यामुळे मी आता सगळं घर झाडून घेते. मी बाजरीचं दळण केलं होतं आणि हॉलमध्येच बसून दळण केलं होतं. जास्त काय घाण नव्हती, फक्त थोडीशी धूळच होती त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं मग नुसतं चाळून घेतलं. आधी उन्हात टाकली होती बाजरी. कुठलंही दळण करण्याच्या आधी एखादं धान्य उन्हात टाकलं म्हणजे ना पीठही चांगलं येतं. त्याच्यामुळं मी नेहमीच आहे की नाही, जेव्हा मी दळण करत असते त्याच्या आधी मी त्या दिवशी उन्हात टाकत असते. आणि त्या आजही मी बाजरी उन्हात घातली होती आणि आता चांगली वाळली होती म्हणून मग आज चाळून घेऊन दळून घेतलेली आहे. आणि त्याचंही सगळं पडलं होतं, त्याच्यामुळं मग मी आता ते सगळं गोळा केलेलं आहे. आणि आता सगळं हॉल, नंतर दारातलं सगळ्या पायऱ्या वगैरे सगळं झाडून घेते. सगळं घर वगैरे स्वच्छ झालं की आपल्यालाही बरं वाटतं आणि घरामध्ये छान वाटतं. त्याच्यामुळं दिवस मावळायच्या आधी हे घर सगळं स्वच्छ करून घ्यायलाच हवं. दिवसभरही घरामध्ये धूळ ही येतच असते, त्याच्यामुळं दिवस मावळायच्या वेळेस घर स्वच्छ करून घेतलं म्हणजे सगळीकडं प्रसन्न वाटतं. गावाकडं घरामध्ये खूपच धूळ येते, कारण आजूबाजूला सगळीकडं मोकळं असल्यामुळं डायरेक्ट माती उडून घरामध्ये येते. भांडे आज मी खूपच घासली आणि त्याच्यामुळं मी ते जाळीमध्ये बसले नाही डबे, त्याच्यामुळं कट्ट्यावरती पालथे घातले होते. त्यामुळं आता ते डबे पुसून मी पीठही भरून घेतलं. दुपारी पाहुणे आले होते, त्यांना चहा बनवला होता, तेव्हा ह्यांनी चहा घेतला होता. त्यामुळं मला वाटलं की संध्याकाळी हे चहा घेणार नाहीत, पण आता त्यांनाही चहा घ्यायचा आहे, त्याच्यामुळं मी चहा बनवायला लागली आहे. आणि दूधही बाहेर काढून ठेवलं, कारण दूध मुलालाही द्यायचं आहे. आणि दूध आहे की नाही गॅसवर ठेवण्याच्या आधी किंवा फ्रीजमधनं काढल्यानंतर कमीत कमी अर्धा तास तरी बाहेर काढून ठेवायला पाहिजे. आणि नंतर मग नॉर्मल झाल्यानंतरच मग आपण चहा त्या दुधाचा किंवा कुठल्याही फ्रीजमधल्या वस्तूचा वापर केला पाहिजे.
त्याच्यामुळे मी आता हे दूध बाहेर काढून ठेवलेले आहे आणि आता ह्यांच्यासाठी मी चहा बनवायला लागली आहे. माझी भांडी वगैरे सगळी लावून होईपर्यंत दूधही आता नॉर्मल झालेलं आहे आणि आता मुलाला दूध देते. मुलगा ह्यावेळेस दूध घेतो, म्हणजे सकाळी एकदा घेतो आणि संध्याकाळी एकदा घेतो. खरं म्हणजे झोपायच्या आधी दूध घ्यायला हवं, पण तो त्यावेळेस घेत नाही, त्यामुळं आत्ता ह्यावेळेस चहाच्या वेळेसच मी त्याला दूध देत असते. संध्याकाळचा दिवा मी आता लावलेला आहे आणि लक्ष्मी यायच्या वेळेस आपल्या घरामध्ये दिवा लावलेलाच असायला पाहिजे, म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते आणि लक्ष्मी टिकत असते. त्याच्यामुळं गावाकडं प्रत्येकाच्या घरी संध्याकाळी दिवस मावळायच्या वेळेस दिवा हा लावलेलाच असतो देवापुढं. आता मी तुळशीमध्येही दिवा लावतीये. गावाकडं सगळ्यांच्याच घरी तुळशीमध्येही दिवा लावला जातो संध्याकाळी आणि आपण दिवाळीच्या वेळेसही दिवा लावत असतो तुळशीमध्ये आणि वर्षभरही तुळशीमध्ये दिवा लावायला हवा. देवापुढचा दिवा आता माझा लावून झालेला आहे आणि आता तुळशीमध्ये दिवा लावून घेते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला लागते. संध्याकाळचं आमचं जेवणही लवकर असतं, त्याच्यामुळे दिवे वगैरे लावून झाले की मी लगेच स्वयंपाकाला लागत असते. स्वयंपाकामध्ये मी आज मिक्स डाळीचं पिठलं बनवायला लागली आहे आणि त्यासाठी मी हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ आणि मसूर डाळ घेतलेली आहे. आता ह्या सगळ्या डाळी मी स्वच्छ करून घेते आणि त्यानंतर पाण्यामध्ये भिजत घालते, म्हणजे जोपर्यंत बाकीचा माझा स्वयंपाक होतोय तोपर्यंत ह्या डाळी चांगल्या भिजतील आणि त्यानंतर मग त्याचं पिठलं बनवते. हरभऱ्याची डाळ आपल्या आहारामध्ये जास्त असते, कारण आपण पुरणपोळी बाकीच्याही गोष्टीमध्ये हरभऱ्याची डाळ खातोच, पण बाकीच्या डाळी खाल्ल्या गेल्या पाहिजेत. त्याच्यामुळं अशा पद्धतीचं मिक्स डाळीचं पिठलंही छान होतं. आणि त्यासाठी मी हिरवी मिरची, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेते आणि तोपर्यंत सगळी तयारी करून ठेवते आणि इकडे भाकरी करून घेते. तोपर्यंत डाळही भिजतीये चांगली आणि मी आता भाकरी करायला लागली आहे. भाकरीचं पीठ काय चाळून घ्यायची आवश्यकता नाही, घर कारण घरच्याच गिरणीमध्ये पीठ बनवलेलं आहे आणि त्याच्यामुळे मी काय चाळून घेतलेलं नाही आहे. माझ्या इकडं भाकरी होत आहे तोपर्यंत डाळही चांगली भिजतीये आणि बाकीची तयारी सगळी झालेली आहे, त्यामुळं भाकरी झाल्या झाल्या पटकन मग पिठलं बनवून घेते. डाळ भिजवताना जर थोडंसं कोमट पाणी टाकलं तर डाळ लगेचच भिजते. त्यामुळं आपल्याला जर आपण अचानक जेव्हा जर एखाद्या वेळेस आपल्याला डाळ भिजवायची म्हटलं तर थोडंसं कोमट पाणी ओतायचं, म्हणजे डाळ लगेच भिजते. अशाच प्रकारचं पण सुक्कं पिठलं, म्हणजे पाणी नाही घालायचं आणि थोडंसं भरड भरड बारीक करायचं, असं पिठलं आपण कुठेही प्रवासाला जातानाही घेऊन जाऊ शकतो. तशा पद्धतीचं पिठलं आमच्या सासूबाई बनवायच्या आणि असंही आपण बनवू शकतो, म्हणजे पाणी घालून, आणि हेही खूप छान लागतं. कांदा, जिरी, मोहरीची फोडणी दिलेली, हिरवी मिरची, कोथिंबीर सगळं घातलेलं पिठलं एकदम छान होतं. आणि थोडीशी रवाळच अशी पेस्ट बनवायची. माझी आता फोडणी तयार झालेली आहे आणि आता मी इकडं पिठल्याचं पीठ ओतायला लागली आहे. मी डायरेक्टच पीठ ओतलेलं आहे आणि त्यातच पाणी ओतून मग चांगलं व्यवस्थित हलवून घेते.
आणि हे बघा, छान असं पिठलं मस्त तयार झालेलं आहे. आणि संध्याकाळचा आता माझा स्वयंपाक तयार झालेला आहे.